Dagdusheth Halwai Ganpati पुण्याचं आकर्षण, मुख्य आकर्षण. लांबून लांबून लोक दगडूशेठ गणपती पाहण्यासाठी येतात आणि त्यांचाच विसर्जन सोहळा आपण पाहतोय. त्याला विविध ढोलताशा पथकांकडनं वादन केलं जात आहे. गजलक्ष्मी ढोलताशा पथक आहे ज्याचं वादन सध्या आपण पाहतोय. मुंबईतील विसर्जन मिरवणुका आहेत या. मुंबईतील विसर्जन मिरवणुका देखील तितक्याच भव्य दिव्य आहेत, थाटामाटात सुरू आहेत आणि आता ही पुण्याची दृश्य आहेत.
निरोप देण्यासाठी मागच्या 10 दिवस सर्व पुणेकरांनी आपल्या लाडक्या बाप्पाची अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये पूजा अर्चना केलेली आहे आणि आज त्यांना बाप्पाला निरोप देण्याचा दिवस आहे. या ठिकाणी पाहू शकतो की कसबा गणपतीची जी मूर्ती आहे ती विसर्जन हौदावर आलेली आहे आणि यावर्षी देखील पर्यावरणपूरक पद्धतीने कसबा गणपतीचं विसर्जन या ठिकाणी केलं जाणार आहे. म्हणजे नदी प्रदूषण रोखण्यासाठी मागच्या 4-5 वर्षापूर्वी जे पुण्यातील जे 5 मानाचे गणपती होते त्यांनी पर्यावरणपूरक पद्धतीनं विसर्जन करण्याचं ठरवलं होतं आणि तो पायंडा यावर्षी देखील कायम राहताना आपण पाहू शकतो. या ठिकाणी कसबा गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि आपल्या लाडक्या बाप्पाला पुणेकर अवघ्या काही मिनिटांनी निरोप देणार आहेत. अतिशय भक्तिमय वातावरण या ठिकाणी आहे. सगळे जे गणेश भक्त आहेत आणि पुणेकर आहेत ते या ठिकाणी गणपती बाप्पाचं जयघोष करत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो की गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं जयघोष हे सगळे गणेश भक्त करताना दिसत आहेत. मागचे 10 दिवस पुण्यात अतिशय जल्लोषाचं आणि उत्साहाचं वातावरण होतं. गणेश उत्सवामुळे संपूर्ण जो पुणेकर होतं, पुणे शहर होतं, पुणे शहरामध्ये अतिशय भक्तिमय वातावरण होतं आणि मागचे 10 दिवस जे पुणेकर होते ते आपल्या लाडक्या बाप्पाची अतिशय श्रद्धापूर्वक भक्तिभावाने पूजा अर्चना करत होते आणि आज पुणेकर आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देत आहेत.
आता पुणेकरांच्या दृष्टीने जी अतिशय भावनिक अशी ही वेळ आहे, गणपती बाप्पांना निरोप देत आहेत. पुण्याचा पहिला हा मानाचा गणपती आहे कसबा गणपती आणि ह्या गणपतीच्या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने पुणेकर जे आहेत ते सहभागी होत असतात. आणि आता आपण पाहू शकतो की पुणेकर पहिल्या मानाच्या गणपतीला निरोप देत आहेत. गणपती बाप्पा मोरया असं जयघोष करत पुणेकर आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देत आहेत. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी मागणी पुणेकर आपल्या लाडक्या बाप्पांना निरोप देताना करत आहेत. आपण पाहू शकतो की अतिशय पारंपरिक पद्धतीने यावर्षी देखील कसबा गणपतीचं जो विसर्जन आहे तो अतिशय पर्यावरणपूरक पद्धतीने करण्यात आलेला आहे. आणि इथून पुढे जे इतर जे चार मानाचे गणपती असतील त्यांचं विसर्जन देखील अशाच पद्धतीनं पर्यावरणपूरक पद्धतीनं होणार आहे. या ठिकाणी आता अवघ्या काही मिनिटांनी जो दुसरा मानाचा गणपती आहे तांबडी जोगेश्वरी, तो या ठिकाणी त्याचं आगमन होणार आहे आणि त्या गणपतीचं विसर्जन देखील अगदी पर्यावरणपूरक पद्धतीने केलं जाणार आहे. आपण पाहू शकतो की जे संपूर्ण गणेश भक्त आहेत ते अतिशय भावनिक झालेले आहेत. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये ते आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देत आहेत.
पुण्याचा पहिला मानाचा गणपती कसबा गणपतीचं विसर्जन झालेलं आहे आणि अर्थातच आता दुसरा गणपती मानाचा, तिसरा, चौथा आणि पाचवा अनुक्रमे या गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यात येईल. कारण पुण्यामध्ये मानाच्या पहिल्या गणपतीचं कसबा गणपतीचं विसर्जन झाल्याशिवाय इतर कुठल्याच गणपतीचं विसर्जन केलं जात नाही. पुणेकरांनी बाप्पाला निरोप दिलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.